फाशी लागल, वळू नका.
काय झालं? हा
ही राणी घ्यायसाठी ना सर्व रडताय, तिघ पण रडताय.
हा तुला राणी पाहिजे का? थांब माऊली, दे दे माऊली, साईकडे दे राणी.
ए रानू धर. चला इकडे इकडे ये.
तर मित्रांनो हे बघा कुत्र्याचं पिल्लू खूप छान आहे. याचं तोंड बघा किती भारी आहे. राणी नाव ठेवलंय राणी. तर सकाळपासून माऊली या राणीला घेऊन फिरतोय.
अहो खूप हुशार आहे. अहो
साई मागे लागलाय, साईला पाहिजे त्याच्या हातात ही राणी.
तुम्ही या गंमत पाहिली का?
का कोणी शिवले?
कपडे आहे तिला
विकत घेतोय ना,
आजीन त्याने शिवेल.
हा विकत भेटत आहे का?
विकत हा
केवढ्याची राणी ही?
वीसचे.
वीस हजाराची का?
वीस हजारची? बापरे, एवढी एवढीच वीस हजाराची?
मग हे बघा, ए देतो थांब, रडू नको. दे साईकडे दे राणीला
रानू
दोन मिनिटं दे.
दे. तो केव्हा रडतोय ना, दे. एक एकाची पाळी. हा पाच मिनिटं तुझ्याकडे, पाच मिनिटं तुझ्याकडं आणि पाच मिनिटं याच्याकडे. दे त्याच्याकडे पाच मिनिटं दे दे.
ऐ, एक बाईट घे, एक बाईट दे ना एकच.
पाच मिनिटं.
हा हा पाच दे.
हा पाच मिनिटं दे त्याच्याकडे.
One two three four five six seven eight nine ten.
ऐ, वडू नका.
आता दे.
एकच मिनिट, एक मिनिट.
आता झालं नाही.
<laughs>
बस ना. दे.
साईची बात झाली
आता पाय, अरे पाच मिनिटं होऊ दे ना.
नाही, आता पाच मिनिटात झालं ना.
हा दे ना.
अरे
कोण आहे का माझ्या दादाला?
बरं आपण एक आणू अशी राणी, राजा आणू आपण, राजा. हा राजा आणू.
बरं मामा, आता आम्ही दुसरी आणतो बरं का राणी.
साई चाललं, खूप तरफडा चाललाय त्या राणीला घ्यायसाठी. आजी ही काय काय खाती?
हो. अंडे, बोंबील आणि दूध पोळी.
हं हं एवढंच खाती आणि जेवती किती वेळा?
बस, एकच एकच टाइम जेवते ना.
हा
हो.
बाबा, आपला कुत्र.
असं कुत्रं आणायचं का? आणू आणू.
नाही जास्त ते जा.
तर मित्रांनो हे जसं कुत्रं पाहिलंय तसं माऊली पण मागे लागलाय की असं कुत्रं घेऊनच या.
ये याचं लिपायचं दिवा लग्नाला ते बसू दे, जरा वेळ बसू दे बेटा.
हे बघा
हे बसू दे.
इकडे पाहू.
बाबा, ती दगड खाते.
रानू रानू म्हण.
दगड खाती
रानू, दगड खाऊ नको.
रानू
दगड दगड चावला मध्ये घेतला जाते.
रानू दगड नको खाऊ.
दे दगड, दात पडायचा बी राणीचा.